आषाढी एकादशीनिमित्त बोपोडी येथील श्री विठ्ठल रखुमाई मंदिर ट्रस्टच्या वतीने भाविक भक्तांसाठी फराळ वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमात सकाळपासूनच विठ्ठल भक्तांची मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळाली. विठ्ठलनामाच्या गजरात दर्शनासाठी आलेल्या भक्तांना गरमागरम साबुदाणा खिचडी फराळाचे वाटप करण्यात आले. फराळ वाटपामुळे उपवास करत असलेल्या भक्तांना मोठा दिलासा मिळाला. सदर कार्यक्रमाचे नियोजन श्री विठ्ठल रखुमाई मंदिर ट्रस्टचे पदाधिकारी यांनी केले. या उपक्रमामुळे सामाजिक सहभाग वाढून श्रद्धेचा उत्सव अधिक संस्मरणीय झाला. याप्रसंगी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे उपशहरप्रमुख रवींद्र कांबळे, ट्रस्टचे अध्यक्ष महेंद्र कांबळे, सचिव सिद्धार्थ बाराथे, सुभाष गजरमल, गौतम धिवार, उल्हास पाडाळे, आनंद शिंदे, अजित काकडे, सिद्धांत कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल स्थानिक नागरिकांनी मंदिर ट्रस्टचे आभार मानले.
हा, मी महेंद्र महादेव कांबळे, विठ्ठल रखुमाई ट्रस्टचा अध्यक्ष आहे. ही ट्रस्ट 1/1/53 पासून कार्यान्वित आहे. आमचे वाडवडील याच्यातले जवळजवळ 4-5 पिढ्या होऊन गेलेल्या आमच्या, पण वर्षानुवर्ष आम्ही हा सांप्रदायिक पद्धतीचा कार्यक्रम राबवत असतो. पालखी येण्यापासून पालखीचा शेवट होईपर्यंत आम्ही आमच्या इथं कार्य करत असतो. महिलांचे कार्यक्रम घेतो, महिलांचे डोळ्याचे उपचार घेतो, महिलांना तुमच्या कॅन्सरचे उपचार घेतो, परत कुठलं काय दंत चिकित्सालय हे जे पण कार्यक्रम ट्रस्टमार्फत राबवले जातात. आज शेवटच्या आषाढ वारीच्या या निमित्ताने आम्ही भाविकांचे उपवास असतात, त्या उपवास निमित्त केळी वाटप, खिचडी वाटप, परत लाडू वाटप करतो आणि चांगल्या प्रकारे आम्हाला इतरांचंही सहकार्य लाभतं. त्याच्याबद्दल आम्ही त्यांच्या सर्वांची मदत घेतो.
माझं नाव रवींद्र महादेव कांबळे, मी विठ्ठलकुमार ट्रस्टीचा कार्याध्यक्ष आहे. हा उपक्रम सातत्याने एक वर्षापासून चालू आहे. तर आजचा जो उपक्रम होता, सकाळी अभिषेक झाला, अभिषेक झाल्यानंतर दुपारी आरती, कीर्तन, संध्याकाळी कीर्तन आणि आता संध्याकाळी 7:30ला नाही का, 7:30 ते 8 वाजता आरतीचा कार्यक्रम आहे. त्या उपक्रम नाही का आमच्या विठ्ठलकुमार मंदिर ट्रस्टच्या अंतर्गत आणि आमचे मित्रमंडळी यामार्फत हा कार्यक्रम उपक्रम दरवर्षी हा राबवला जातो सातत्याने. आणि ट्रस्टीची स्थापना 1 जानेवारी 1953 झालेली आहे. त्याच्या अगोदर ही ट्रस्ट आहे.
तरी अन्नदान म्हणजे कसे सकाळी आता खिचडी, केळी वाटप, उपवासाचा चिवडा, वेफर्स या माध्यमातून हा उपक्रम राबवला जातो.
आज या ठिकाणी आषाढी एकादशी सालाबादप्रमाणे या ठिकाणी साजरी करण्यात येत आहे. तरी सदर उपक्रम हा विठ्ठल रुक्मिणी मंदिर ट्रस्टच्या अंतर्गत केला जातो. प्रत्येक वर्षी 1953 साली या ठिकाणी ट्रस्ट निर्माण झाली आणि तेव्हापासून या ठिकाणी हे काम चालू असतं. तर दर आषाढी एकादशीला आतमध्ये मंदिराचे जे सेवक होते धोंडीबा गोपाळ गायकवाड यांच्या पुण्यतिथीला देखील या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम केला जातो. तसेच या ठिकाणी असलेले आजूबाजूचे रहिवासी, तसेच ट्रस्टीचे सभासद सदस्य आहेत, हे लोकांचं पण या ठिकाणी कायम मदत असते. ते लोकांच्या सहकार्यातून आणि आजूबाजूच्या सर्व मित्रमंडळी, हितचिंतक या सर्व या ठिकाणी उपस्थित असतात. तरी तसेच भरत गायकवाड, महेंद्र कांबळे हे ट्रस्टचे अध्यक्ष आहेत, कार्याध्यक्ष आहेत रवींद्र कांबळे. माझं नाव सिद्धार्थ नाना बाराते, मी या ट्रस्टीचा महासचिव आहे आणि प्रत्येक वर्षी या ठिकाणी हा कार्यक्रम उपक्रम राबवला जातो.
या ठिकाणी विठ्ठल रखुमाई ट्रस्ट तर्फे आषाढी कार्तिकी या एकादशी निमित्त या ठिकाणी खिचडी वाटप, केळी वाटप, महाआरती होते, भजन होतं. त्यानंतर पालखी ज्यावेळेस येते त्या पालखीचं स्वागत करून त्या पालखीमध्ये सहभागी असलेल्या वारकरी बंधू भगिनींना आपण या ठिकाणी स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित करतो. ट्रस्टीचे रवींद्र कांबळे असतील, सिद्धार्थ बाराते असतील, बरेच सर्व ट्रस्टींच्या बरोबर आम्ही खांद्याला खांदा लावून काम करून या ठिकाणी सर्व भाविकांचं स्वागत करून त्यांना जेवण, त्यांचं स्नेहभोजन, त्यांची राहण्याची व्यवस्था ही पूर्ण ट्रस्टीमार्फत करण्यात येत आहे. तसेच या ठिकाणी महाआरती वगैरे प्रत्येक रोज या ठिकाणी या मंदिरामध्ये पूजा होते, त्यामुळे ट्रस्टी या ठिकाणी खूप चांगलं कार्य करत आहे.